नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शिवराज्य निर्माण संघटनेचा 8वा वर्धापन दिन छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर मोठ्या उत्साहात संपन्न. शिवराज्य निर्माण संघटनेचा 8वा वर्धापन आपणा सर्वांचे स्फूर्तिस्थान राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर 8 वर्षापूर्वी आदरणीय रणजितसिंह देशमुख साहेब यांनी संगमनेर तालुक्यातील काही निवडक तरुण युवकांबरोबर घेऊन शिवराज्य संघटनेची मुहूर्तमेढ रोवली. तो आजचा दिवस, आज शिवराज्य संघटनेचा वर्धापन दिन. त्यानिमित्ताने येथील शिवाई देवीची विधिवत पूजा करून दर्शन घेऊन ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना माता जिजाऊने रयतेचे राज्य कसे असावे अशी शिकवण दिली, त्याचे अनुकरण करत सर्व जाती धर्मातील 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन एक आदर्श राज्याचे स्वप्न ज्या मातेने पाहिले ते स्वप्न प्रत्यक्षात ज्यांनी साकारले ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन माननीय आदरणीय रणजितसिंह देशमुख साहेबांनी ही संघटना स्थापन केली. नवतरुण युवकांना आणखीन ऊर्जा मिळावी या उदात्त हेतूने वर्धापन दिन शिवनेरी येथे साजरा केला. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.